रामनामाच्या जपासंबंधित महत्त्वाची माहिती. कोणत्या मंत्राचा जप करावा, कसा करावा रामनामाचा जप आणि कोणत्या दिवशी सुरू करावा? महापुराणानुसार रामनामाचा जप केल्याने मोठी पापे नष्ट होतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात. सनकादी मुनीही रामाचे नामस्मरण करायचे. त्यांनी नारदजींना रामनामाच्या महिमाबरोबरच रामाचे तीन मंत्र सांगितले. पहिला मंत्र रां रामाय नमः, दुसरा मंत्र ओम रामचंद्राय नमः, तिसरा मंत्र ओम रामभद्राय नमः. या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. स्नानानंतर पांढरे किंवा पिवळे वस्त्र परिधान करून रामनामाचा जप करावा. जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. दररोज 108 मंत्रांचा जप करावा. 1.25 लाख मंत्रांचा जप करण्याचे शास्त्रात विधान आहे. 1.25 लाख मंत्र पूर्ण झाल्यावर 12,500 मंत्र आहुतीने हवन करावे. मंत्राचा जप शुभ मुहूर्तावर करावा किंवा गुरुवारपासून सुरुवात करावी. मंत्रोच्चारासाठी तुळशीची जपमाळ वापरणे शुभ आहे. जप करताना तुपाचा दिवा लावावा व जपानंतर देवाला खिरेचा नैवेद्य दाखवावा.